नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या सत्तावीस अठ्ठावीस आता ऑक्टोबरच्या भागामध्ये एक असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण त्यामध्ये आता नंदिनीचा जो काही आनंदनिवास आहे, जीव की प्राण, तो मात्र आपल्या जीवाने हिमतीवर परत मिळवलेला असतो. कारण आदल्या दिवशी रात्री मात्र नंदिनीला खूप टेन्शन येते. नंदिनी जीवाला म्हणत असते की हे बघा, उद्या मात्र आता आनंद निवासच्या त्या जागेचा निलाव होणार आहे, तर काय होईल उद्या, नक्की माझा आनंद निवास वाचेल का? तेव्हा मात्र आता जीवा आपल्या मनात म्हणतो आणि तो मनात म्हणलेला असतो की नंदिनी, उद्या मात्र बोली लागेल माझ्या स्वप्नांची आणि उद्या मी तुझा आनंद निवास परत अगदी मिळवून देईल आणि मी तुझा अगदी जो काही विश्वास आहे तो मिळवेलच. म्हणून आता दुसऱ्या दिवशी आनंद निवासची बोली लागलेली असते. प्रत्येकजण सात करोड आठ करोड अशी बोली बोलत असतो, परंतु त्याच वेळेस तेथे जीवा दहा करोड रुपये घेऊन येतो आणि नंदिनीचा जो काही आनंद निवास आहे तर तो परत वाचवतो. तेव्हा मात्र आता दहा करोड म्हटल्यानंतर आता तो जो काही साहेब आहे तर तो म्हणतो की अरे जीवा, तुला खरंच व्यवहार कळत नाही. जी आठ आणि सात ला करोडांची जी जागा होती तू तर दहा करोड रुपयांना घेतलीस. तेव्हा मात्र आता जीवा म्हणतो की मला पैशांची किंमत नाही, मला फक्त माझी माणसांचा आनंद महत्त्वाचा आहे आणि माझी माणसं महत्त्वाची आहेत. माझ्या माणसांच्या आनंदापेक्षा मला पैसा महत्त्वाचा नाही. तेव्हा असे बोलून मात्र आता लगेच नंदिनीला तो खुश करतो आणि आता जे काही आनंद निवास आहे तर तो खरेदी करून मात्र तो जे काही आनंद निवासाच्या चाव्या आहे तर तो आपल्या नंदिनीला परत देतो आणि नंदिनीला अगदी गुडघ्यावर बसून म्हणतो की नंदिनी, ह्या तुझ्या आनंद निवासाच्या चाव्या, आज मात्र मी तुझा आनंद निवास तुला परत मिळवून दिला. तेव्हा आता नंदिनी खूप खुश होते आणि जीवाबद्दल जो काही असणारा विश्वास आहे तर नंदिनीचा फारसा वाढतो. तेव्हा आता मित्रांनो, पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.